नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत न? मजेतच असायला हवं. वाव, काय फर्मंट झालेलं आहे आपलं बॅटर. हे बॅटर इडली, दोसा, उत्तप्पा तिन्हीही याचं आहे. 3 in 1 batter आहे. एकदा या पद्धतीने बॅटर तुम्ही फर्मंट करा, म्हणजे तुम्ही टेन्शन फ्री व्हाल. जेव्हा कधी इडली खावासी वाटली, डोसा खावासा वाटला किंवा उत्तप्पा खावासा वाटला तर एकाच बॅटरपासून तुम्ही तिन्हीही जिन्नस बनवू शकाल. तर बॅटर बनवताना सर्वात पहिल्यांदा येते ते म्हणजे मेजरमेंट. मेजरमेंटवरती लक्ष द्या, प्रमाणबद्ध बॅटर बनलं पाहिजे तेव्हाच ते छान असं फर्मंट होतं. तर मग आता तांदूळ कुठला वापरायचा, तर ज्या तांदूळाचा भात अगदी मोकळा मोकळा शिजतो असा तांदूळ वापरायचा. अगदी सोपी पद्धत असते बघा. हा वापरा आणि तो वापरा असं काहीच नसते. आपला घरगुती तांदूळ वापरायचा. 3 वाट्या घेतलेल्या आहे आपण इथे. इथे वाटी तुम्ही कुठली लहान मोठी अशी सेट करू शकता. आता मेन इथे म्हणजे उडदाचे हे अख्खा गोट बघू शकता. या पद्धतीने अख्खे उडीद असे धुतलेले असतात. हे मिळतात अगदी आरामात कुठल्याही किराणा दुकानामध्ये किंवा एखाद्या मॉलमध्ये तर सहजपणे मिळतात. या जागी ना तुम्ही उडदाची सोलसुद्धा घालू शकता, म्हणजे उडदाची डाळ असते ना धुतलेली, तीसुद्धा वापरू शकता. पण त्याच्यापेक्षा याचा रिझल्ट अगदी खूप छान येतो. मी खूप वेळा ट्राय केलेला आहे उडदाची डाळ आणि अख्खे उडीद, तर रिझल्ट बेटर अख्खे उडदांचाच आला. म्हणून मी तुम्हाला हे सांगते की अख्खे उडीद वापरा. 1 चमचा मेथीदाणा जरूर घालावा. मेथीने काय होते, याच्यामध्ये एक उबदारपणा येतो. आणि आता हे स्वच्छ धुवून घ्यायचं, 2-3 पाण्यानी स्वच्छ धुवायचं. धुताना कंजूशी करायचं नाही, कारण तांदूळावरती डाळीवरती बरेचसे डस्ट असतात किंवा एखादी पावडर वगैरे लावून ठेवलेली असते, ते सुद्धा निघालं पाहिजे. आणि काय असते, जेवढं जास्त धुवाल ना तुम्ही हे स्वच्छ, तर तेवढे जास्त पांढऱ्या शुभ्र आपल्या इडल्या बनवून तयार होतील जर तुम्ही याच्या इडल्या बनवल्या तर. भिजवायचं किती वेळ, तर आता याला 7 ते 8 तास भिजत ठेवायचं, त्यापेक्षा जास्तही नाही आणि त्यापेक्षा कमीही नाही. तसं हे भिजतं तर अगदी 3 ते 4 तासात, पण आपल्याला 3 ते 4 तासात हे वाटायचं नसतं, 7-8 तास होऊ द्यायचं, नंतर हे वाटायचं, तेव्हाच हे छान असं भिजल्या जातं. आणि आता बघा याच्यामध्ये घालायचं ऐन वेळेवरती पोहे. ज्या वाटीने आपण तांदूळ डाळ मोजून घेतली ना, त्याच वाटी भरून पोहा घ्यायचा आणि त्याला धुवून स्वच्छ भिजत ठेवायचं. हे बॅटर होईपर्यंत पोहा भिजला जातो, अगदी लगेच पोहा भिजतो, हो की नाही. मग त्याला आधी भिजवायचं नाही. आणि बॅटर वाटताना जे हे पाणी आहे याचाच वापर करावा, कारण या पाण्यामध्ये डाळ आणि तांदूळचे न्यूट्रिशन्स आहेत, सोबतच हे पाण्याने जे बॅटर आपलं फर्मंट होईल ना त्यालासुद्धा छान अशी मदत होते. तर आता बॅटर हे कसं वाटायचं, तर बोटावर घेतल्यांना थोडंसं चरचर लागलं पाहिजे, पण अगदी चरचरी नाही आणि अगदी सॉफ्टही नाही, हो की नाही, कारण आपण एकाच बॅटरने डोसा, इडली, उत्तप्पा बनवत आहे, म्हणून ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या.
आता पोहे जे भिजवले होते ते सुद्धा वाटून घेऊयात. पोहे भिजवताना थोडंसं पाणी घालावंसं वाटलं तर घालायचं, नाहीतर काय होते मिक्सर खराब व्हायची भीती राहते. अगदीच ते जाडसर दाटसर होतो ना घट्ट गोळा, म्हणून. आता पोहेसुद्धा आपण याच्यामध्ये छान असे मिक्स करून घेऊयात. आता प्रश्न पडतो की हे किती वेळ फर्मंट व्हायला ठेवायचं, तर 8 ते 9 तास. किंवा मग काय करायचं, रात्रीला बॅटर मिक्सरला वाटून घ्यायचं, रात्रभर फर्मंट करायला ठेवून द्यायचं, मस्त परफेक्ट बॅटर बनून तयार होईल. आता प्रश्न पडतो की झडीच्या दिवसात, थंडीच्या दिवसात बॅटर फर्मंट होत नाही, मग काही लोक सांगतात ब्लँकेटमध्ये ठेवा, ते ब्लँकेट किती खराब होतो हो, बॅटर फुलल्यानंतर ते उतू जातं. तर कोणी म्हणते ओव्हनमध्ये ठेवा, का गळवाभर बॅटर आहे का गंजुलीभर 2-3 इडल्यांचं ओव्हनमध्ये कसं काय बसणार. तर काय करायचं, अर्धा चमचा बेकिंग सोडा, अर्धा चमचा लिंबू सत म्हणजे सायट्रिक ॲसिड आणि अर्धा चमचाच मीठ, तीनही जिन्नस सोबत घालून द्यायचे मस्त आणि याला रात्रभर फर्मंट व्हायला ठेवायचं. सायट्रिक ॲसिड या पद्धतीने असतं, काही जाड येतं काही बारीक येतं, हो की नाही दाणे, कुठलंही घेतलं तरी चालेल. म्हणजे काय होतं, बॅटर भर झडीतसुद्धा तुम्ही फर्मंट करायला ठेवलं ना, किंवा मग कडकडत्या थंडीतसुद्धा तुम्ही बॅटर फर्मंट करायला ठेवलं तरीही तुमचं बॅटर अगदी दुप्पट तिप्पट फुलेल. थोडंसं पाणी घातलं आणि आता हे आपण छान असं मिक्स करून घेऊयात. आणि डाळ तांदूळ भिजवल्यानंतर जे शिल्लक राहिलेलं पाणी असतं की नाही ते फेकायचं नाही, त्याने तुम्ही स्किनसाठी वापर करू शकता. एखादं फेस पॅक बनवलं तर त्याने भिजवायचं किंवा मग त्याने तुम्ही केस धुवू शकता. खूप लाभदायक आहे ते पाणी, कारण तांदूळ आणि उडदाच्या डाळीचं पाणी आहे ते, सोबतच मेथीचा सुद्धा गुणधर्म त्या पाण्यामध्ये आलेला आहे. तर ते पाणी न फेकता तुम्ही स्किनसाठी किंवा केसांसाठी सुद्धा वापर करू शकता. बघू शकता छान असं एकाच दिशेने याला 2 मिनिटासाठी असं फेटून घ्यायचं. या रेसिपीनुसार जर तुम्ही बॅटर बनवलं ना तर विश्वास ठेवा दुसरी कुठलीच रेसिपी तुम्ही ट्राय नाही करणार. कुकरमध्ये ठेवा, ओव्हनमध्ये ठेवा, ब्लँकेटमध्ये ठेवा, काहीच गरज नाही आहे. बॅटर बघू शकता तुम्ही, आत्ताच गंज बघून ठेवा की कितपर्यंत खाली आहे आणि गंजसुद्धा मोठा आहे बरं का, कारण आपण बॅटर मोठ्या वाटीने भिजवलेलं होतं डाळ तांदूळ. आता पाहतोय आपण दुसऱ्या दिवशी सकाळी. वाव, अप्रतिम. हे सकाळी मी तुम्हाला 8 वाजता दाखवते कारण मला इडल्या बनवायच्या आहेत म्हणून. आणि हे जर तुम्ही 12 वाजेपर्यंत ठेवलं ना सकाळी समजा, तर याच्यापेक्षाही जास्त हा गंज उतू जातो बघा, पूर्ण बॅटर खाली येतं, एवढं फर्मंट होतं बॅटर. आता या बॅटरपासून तुम्ही इडली बनवा, डोसा बनवा, इव्हन उत्तप्पा बनवा, बरेचसे प्रकार आहेत इडलीच्या बॅटरपासून बनवायचे. तुम्ही जर म्हणाल ना तर मी नक्की शेअर करेल. 7 ते 8 पदार्थ बनतात बघा या एकाच बॅटरपासनं.
मला पूर्ण खात्री आहे की आजची रेसिपी तुम्हाला उपयुक्त वाटली, खूप आवडलेली आहे, हो की नाही? तर मग लाईक तर झालाच पाहिजे, सोबतच चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. या चॅनलवरती तुम्हाला अशा साध्या सरळ आणि सोप्या रेसिपीज पाहायला मिळतील. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा.